Nagar News 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
पुण्यातील नामांकित software company and training centre आता नगर शहरात. अहिल्यानगरमधील विद्यार्थ्यांना IT क्षेत्रात जॉब मिळणे झाले सोपे. विविध IT related course नगरमध्ये, सोबतच प्लेसमेंटच्या संधी. गौरव बोराडे. 12वीनंतर करिअरच्या अनेक संधी असतात, परंतु अचूक संधी शोधून शिक्षण घेतलं तर भविष्य उज्ज्वल होतं. सध्या IT क्षेत्रात अनेक संधी आहेत, त्यासोबत सॅलरी पॅकेजही अगदी लाखोंच्या घरात असतात. त्यामुळे IT क्षेत्रात जॉब करण्यासाठी त्या पद्धतीने कोर्सेस करणे गरजेचे आहे. परंतु यासाठी अनेक पैसे खर्च करून नगरमधील विद्यार्थ्यांना पुण्यासारख्या ठिकाणी या कोर्सेसच्या शोधात जावे लागते. परंतु आता नगरच्या विद्यार्थ्यांसाठी खास नगरमध्येच पुण्यातील प्रसिद्ध सॉफ्टवेअर कंपनीने विविध कोर्सेसचे ट्रेनिंग सेंटर सुरू केले आहे, अशी माहिती शोरत Innovation Private Limited software company and training इन्स्टिट्यूटचे branch manager गौरव बोराडे यांनी दिली. भुतकरवाडी चौक, हनुमान मंदिरा शेजारी, बालिकाश्रम रोड येथे पुण्यातील प्रसिद्ध software company Shorat Innovations Private Limited software company and training इन्स्टिट्यूटच्या ब्रँचच्या उद्घाटन प्रसंगी ते बोलत होते. माननीय आमदार संग्राम जगताप यांच्या हस्ते याचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेसचे शहर उपाध्यक्ष नितीन घोडके, कंपनीचे फाउंडर अँड CEO अक्षय राठोड, महिला व बालकल्याणच्या माजी अध्यक्ष पुष्पाताई अनिल बोरुडे, माजी नगरसेवक दगडू मामा पवार, सागर मुर्तडकर, सागर मुळे आदींसह शहरातील अनेक मान्यवर तसेच विद्यार्थी उपस्थित होते. यावेळी बोलताना शोरत Innovations Private Limited software company and training institute बाबत ब्रँच मॅनेजर गौरव बोराडे यांनी माहिती दिली की आज अहिल्यानगर जिल्ह्यातील मुलांना IT क्षेत्रात जॉब मिळण्यासाठी त्यासाठी आवश्यक असणारी IT related courses करण्यासाठी पुण्याला जावे लागत होते. परंतु आता अहिल्यानगर जिल्ह्यातील विद्यार्थ्यांसाठी पुण्यातील नामांकित software company Shorat Innovations Private Limited software company and training इन्स्टिट्यूटने आता नगर शहरात आपले ट्रेनिंग इन्स्टिट्यूट सुरू केले आहे. या ठिकाणी IT क्षेत्रासाठी आवश्यक असणारे C, C++, Java full stack development, Python full stack development, data science, data analyst, Android development आदी कोर्सेससह अनेक प्रकारचे कोर्सेस उपलब्ध करून दिले आहेत. पुण्यातील या इन्स्टिट्यूटचे अनेक विद्यार्थी TCS, Infosys सारख्या अनेक मोठ्या कंपन्यांमध्ये मोठ्या पॅकेजवर नोकरीला लागले आहेत. यासोबतच कंपनीचे अनेक इतर मोठ्या कंपन्यांशी टायअप केलेले आहे, तेथेही विद्यार्थ्यांना नोकरीची संधी उपलब्ध होते. यासोबतच सॉफ्टवेअर रिलेटेड सर्व प्रोजेक्ट या ठिकाणी बनवण्यासाठी घेतले जातात. त्यामुळे अहिल्यानगरमधील विद्यार्थ्यांसाठी हे सर्व कोर्सेस आता नगरमध्येच 20% डिस्काउंटसह उपलब्ध होणार आहेत, अशी माहितीही गौरव बोराडे यांनी दिली. यासोबतच विद्यार्थ्यांना कोर्स कंप्लीट केल्यानंतर इंटर्नशिप देखील अगदी फ्रीमध्ये मिळणार आहे. अधिक माहितीसाठी ब्रँच मॅनेजर गौरव बोराडे 8956007459 या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन त्यांनी केले.
नमस्कार, मी अक्षय राठोड, founder and CEO of Shorat Innovation Private Limited. आज आपली कंपनीची सेकंड ब्रांच आपण अहिल्यानगरमध्ये चालू करत आहोत. तर या ओपनिंग प्रसंगी माननीय संग्रामभाई जगताप हे ओपनिंगला उपस्थित राहिले. त्यांचं मी मनापासून धन्यवाद करतो. आपली कंपनी प्रोव्हाइड करते डिफरंट टाईप्स ऑफ सर्व्हिसेस, ज्यामध्ये web development, software development, digital marketing, graphic designing आणि corporate training and placement oriented courses, ज्यामध्ये आहे Java full stack development, Python full stack development, data science, data analyst, AWS, Android development, Flutter development etcetera. आणि आपली कंपनी आणखी डिफरंट टाईपचे सर्व्हिसेस प्रोव्हाइड करते, ज्यामध्ये आपण इंटर्नशिप देतो फ्रेशर्स मुलांना, आपण प्लेसमेंट प्रोव्हाइड करतो मुलांसाठी आणि डिफरंट डिफरंट कॉलेजेसमध्ये आपण गेस्ट लेक्चर पण प्रोव्हाइड करतो. या प्रकारे आपली कंपनी जे फर्स्ट आपली जी काही ब्रांच आहे ते वाघोलीमध्ये आहे पुण्यामध्ये आणि सेकंड ब्रांच आपण चालू केलेली आहे नगरमध्ये चालू केलेली आहे. तर जे काही स्टार्टिंगचे ॲडमिशन आहेत, आपण त्यावरती काही ऑफर दिलेली आहे. जे फर्स्ट 100 ॲडमिशन आहेत त्यांना आपण 20% ऑफ दिलेली आहे. तर जे इंटरेस्टेड मुलं आहेत नगर डिस्ट्रिक्टमध्ये, त्यांनी कंपनीला व्हिजिट करून, ऑफिसला व्हिजिट करून आपलं रजिस्ट्रेशन कन्फर्म करा आणि ॲडमिशन कन्फर्म करा.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.